नमस्कार मित्रांनो, आजच सकाळी माझ्याकडे क्लिनिकमध्ये एक पेशंट आला. त्यांनी बऱ्याच डॉक्टरांकडून उपचार केल्यानंतर पण तेव्हा त्याला रिझल्ट नाही आले, तर त्याला मी पी शॉट थेरपीबद्दल सजेस्ट केलं. पी शॉट थेरपी म्हणजे काय आहे, ते आम्ही कोणाला सजेस्ट करतो, त्याचे फायदे काय आहेत, त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का, याच विषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सेक्च्युअल मेडिसिनची प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, पी शॉट थेरपी म्हणजे PRP therapy. PRP म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा. आम्ही तुमच्या शरीरातून एक 20 to 30 ml blood घेतो. त्या ब्लडला सेंट्रिफ्यूज करून, 2 वेळा सेंट्रिफ्यूज करून त्याच्यातलं जे प्लेटलेट रिच प्लाझ्मा असतं ते आम्ही इन्सुलिन सिरिंजमध्ये भरून तुमच्या इंद्रियाच्या प्रत्येक भागाला आम्ही टोचतो. याच्यामुळं काय होतं मित्रांनो, की देवाने आपल्या शरीरामध्येच स्वतःला हील करण्यासाठी, स्वतःला ट्रीट करण्यासाठी एक डॉक्टर बसवलेला आहे. ती कॅपॅसिटी आपल्या पुरुषामध्ये आहे किंवा कोणत्याही प्राण्यामध्ये आहे. तर मित्रांनो, या संधीचा फायदा घेऊन या प्लेटलेट रिच प्लाझ्मामधील जे ग्रोथ फॅक्टर असतात, जे प्लेटलेट असतात, ते आपल्या इंद्रियातील स्पॉन्जी टिश्यूला मजबूत करतात, त्याला म्हणजे ॲब्झॉर्बिंग कॅपॅसिटी वाढवतात आणि तिथं नवीन रक्तवाहिन्या तयार करून, नवीन पेशी तयार करून ही सगळ्यात अत्यंत चांगली उपचार पद्धती आजच्या घडीला आहे. मित्रांनो, ही जर तुम्हाला करायची असेल ते माझ्या प्रत्येक क्लिनिकला ठराविक दिवशी ही आम्ही पी शॉट थेरपी मी आणि माझे सर्जन भाऊ आम्ही दोघं मिळून करतो. तर मित्रांनो, जर कोणालाही पी शॉट थेरपी जर करायची असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला अपॉइंटमेंट घेऊन केव्हाही व्हिजिट देऊ शकता. मी तुम्हाला चांगल्या चांगल्या प्रकारे एकदम हायजीन ॲटमॉस्फिअरमध्ये चांगल्या चांगल्या प्रकारे पी शॉट थेरपी तुम्हाला देऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो.